नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत करून आज neet UG 2025च्या पेपरच्या डिफिकल्टी लेवल आणि कट ऑफ ॲनालिसिसवरती आज आपण चर्चा करणार आहे. वास्तविक neet UG 2025च्या परीक्षेला आज जवळपास 15 दिवस पूर्ण झाल्यानंतर विद्यार्थ्यांमधून येणाऱ्या स्टुडंटच्या येणाऱ्या कॉलिंगवरती किंवा त्यांचा जो काही स्कोअर किंवा त्याच्यामध्ये जे काही प्रेडिक्शन आहे या संदर्भामध्ये खूप साऱ्या गोष्टीमध्ये जो काही ॲनालिसिस करण्याची आवश्यकता होती त्या संदर्भात मी आज तुमच्यासमोर एक महत्त्वाचा मुद्दा घेऊन येत आहे. तो म्हणजे नीट 2016 साली आणि 2025 साली जो पेपरची डिफिकल्टी इझी आणि मॉडरेट लेवलच्या क्वेश्चन्सचे फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजीच्या वेगवेगळ्या 180 आणि 360 या मार्क्सच्या अनालिसिस आपण या माध्यमातून आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करणार आहे आणि त्यानंतर कट ऑफ लेवलवरती पण सध्या चर्चा करण्याचा आपण या व्हिडिओमध्ये बऱ्याच वेळा यामध्ये पेपर डिफिकल्टी लेवलनुसार नीट 2016 साली जो पेपर होता तो फार डिफिकल्ट लेवल होता आणि त्यावर्षीचा जो कट ऑफ होता तो प्रायव्हेट कॉलेजचा जो कट ऑफ होता तो दरम्यान 417 एवढा होता आणि गव्हर्नमेंटचा कट ऑफ हा 482 किंवा 81 एवढा कट ऑफ राहिला होता. आणि त्या अनुषंगानं जर विचार करायला गेलं तर त्यावेळेस विद्यार्थ्यांची संख्या जी बसणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या होती ती दरम्यान 11.5 लाख एवढी विद्यार्थ्यांची संख्या neet UG 2016 साली होती. त्या तुलनेमध्ये यावेळेस जर आपण स्टडी करायला गेलो तर दरम्यान यावर्षी 22,80,000 एवढ्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले होते आणि 22,33,000 एवढ्या विद्यार्थ्यांनी भारत देशामध्ये एक्झाम दिली होती. महाराष्ट्र राज्याचा जर सरासरी विचार करायला गेलं तर गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट मेडिकल कॉलेजचे सीट्स दरम्यान 4,000च्या आसपास 2016 साली होते, तो आपल्याला 6,125च्या आसपास यावर्षी 2025मध्ये येणार आहेत. किंबहुना त्याही पलीकडे जाऊन काही कॉलेजेस आणखी येऊ घातलेले आहेत. बऱ्यापैकी विद्यार्थ्यांची फॉर्म भरण्याची किंवा नीटमध्ये परीक्षा बसणाऱ्याची 2016च्या तुलनेमध्ये 2025मध्ये दुप्पट एवढी संख्या झाली आणि कॉलेजेसच्या जे काही इंटेक कॅपॅसिटी आहे तीसुद्धा दरम्यान 50% ग्रोथ झालेली आहे. 2016मध्ये बायोलॉजीच्या पेपरमधल्या 90 प्रश्नापैकी इझी लेवलचे प्रश्न 41 होते आणि मॉडरेट लेवलचे प्रश्न 36 होते आणि डिफिकल्टी लेवलचे प्रश्न जे होते ते 13 होते.
म्हणजे जो पेपर सर्वात टफ आजपर्यंत इतिहासामध्ये राहिला आहे तो नीट 2016चा पेपर होता. त्यामध्ये डिफिकल्ट बायोलॉजीचे प्रश्नांची संख्या ही 13 एवढी होती. तीच 2025मध्ये इझी लेवलच्या प्रश्नांची संख्या ही 36, मॉडरेट लेवलची संख्या 35 आणि डिफिकल्ट लेवलची संख्या 19 अशी राहिलेली आहे. म्हणजे या ठिकाणी जवळपास 6 प्रश्न त्या वर्षीपेक्षा यावर्षी 2016पेक्षा 2025मध्ये 6 प्रश्न हे डिफिकल्ट लेवलने जास्त आहेत. मॉडरेट आणि इझी लेवलचे प्रश्न 6 कमी आहेत यावर्षी आणि 6 डिफिकल्ट लेवलचे प्रश्न जास्त आहेत बायोलॉजीमध्ये नीट 2025मध्ये. त्याचबरोबर 2016मध्ये केमिस्ट्रीचा आपण स्टडी करायला गेलं तर इझी लेवलचे 24 प्रश्न होते, ते यावर्षी 15 राहिलेले आहेत. आणि मॉडरेट लेवलचे प्रश्न त्यावेळेस 12 होते, ते यावर्षी मॉडरेट लेवलचे 16 राहिलेले आहेत. डिफिकल्ट लेवलचे प्रश्न हे 9 होते, ते या ठिकाणी 14 आले. या ठिकाणी सुद्धा 5 प्रश्न डिफिकल्ट लेवलचे राहिलेले आहेत. म्हणजे या ठिकाणी 5 आणि या ठिकाणी 6, 11 प्रश्न आपल्याला दोन सब्जेक्टमध्ये डिफिकल्ट लेवलची वाढ दिसताना दिसत आहे. त्यानंतर फिजिक्समध्ये जर पाहायला गेलं तर इझी लेवलचे 17 प्रश्न होते, ते यावर्षी इझी लेवलचे 14 प्रश्न आहेत. आणि मॉडरेट लेवलचे 2016मध्ये 22 प्रश्न होते, ते मॉडरेट लेवलचे यावर्षी 2025मध्ये 19 राहिलेले आहेत. आणि डिफिकल्ट लेवलचे प्रश्न 6 होते, यावर्षी मात्र खूप हार्डली डिफिकल्टचे प्रश्न आपल्याला 12 एवढे राहिलेले आहेत. म्हणजे जवळपास 6 प्रश्नांची उत्तरं इकडे सुद्धा हार्ड लेवलचे प्रश्न 6 या ठिकाणी आपल्याला ग्रोथ दिसत आहे. म्हणजे केमिस्ट्रीमध्ये 5, बायोलॉजीमध्ये 6 आणि फिजिक्समध्ये 6, म्हणजे 17 प्रश्न आपल्याला नीट 2016च्या तुलनेमध्ये 2025मध्ये टफ लेवलचे किंवा हार्ड लेवलचे प्रश्न राहिलेत. म्हणजेच जवळपास 68 एवढ्या मार्क्सचा डिफरन्स यायला पाहिजे. परंतु जो गर्दी आहे ती स्टुडंटची गर्दी यावर्षी म्हणजे जी तुलनेमध्ये 2016च्या तुलनेमध्ये 25मध्ये मात्र जवळपास दुप्पटच्या आसपास राहिलेले आहेत. टोटल 2016मध्ये डिफिकल्ट लेवलचे प्रश्न हे 28 होते, ते यावर्षी मात्र 45 एवढे प्रश्न तरी कमीत कमी डिफिकल्ट आहेत. जास्तीत जास्त काही नुसार म्हणण्यानुसार 52 प्रश्नापर्यंत ॲव्हरेज जर काढलं तर आपण 40 प्रश्न हे सॉरी 50 प्रश्न डिफिकल्ट लेवलचे आहेत, म्हणजे त्या तुलनेमध्ये 22 प्रश्न जास्त डिफिकल्ट आहेत. इकडे पाहायला गेलं तर 88 मार्काचा डिफरन्स येतो, म्हणजे दरम्यान 70 मार्काचा डाऊनफॉल यायला पाहिजे 2016च्या तुलनेत. परंतु हा प्रकार आपण फक्त डिफिकल्टी लेवलवरती ॲनालिसिस करायला गेलं तर तो 70 मार्काचा डिफरन्स राहील. परंतु जो स्टुडंटची संख्या आहे ती स्टुडंटची संख्या दुप्पट झालेली आहे आणि त्याचबरोबर इंटेक कॅपॅसिटी MBBSची महाराष्ट्र राज्यातली सुद्धा जवळपास वन म्हणजे 40 ते 45% सीट्स वाढलेले आहेत 2016पासून. गेल्या वर्षीच आपल्याला जवळपास 1100 ते 1150 सीट्स वाढलेले आहेत 2024मध्ये. आणि त्याच्या अगोदर 2 3 1 2 1 2 कॉलेज आणि जे पहिले जे इस्टॅब्लिश कॉलेज आहे त्याच्यामध्ये 50 सीट्सची ग्रोथ वगैरे अशा सगळ्या गोष्टीमधून सीट्सची इंटेक कॅपॅसिटी वाढलेली असल्यामुळे या ठिकाणी आपल्याला ॲनालिसिसवरती जायला गेलं तर नीट 2025मध्ये आपल्याला दरम्यान 45 एवढे प्रश्न डिफिकल्ट आणि 2016च्या तुलनेमध्ये आपण हा जो पेपर आहे तो थोडासा हार्ड लेवलला जाताना आपल्याला दिसत आहे. मग आता आपण कट ऑफवरती ज्यावेळेस चर्चा करायला जातो त्यावेळेस 481 एवढा कट ऑफ 2016मध्ये होता आणि तोच सर्वात शेवटचा प्रायव्हेट कॉलेजचा जो कट ऑफ होता तो 417 होता. याच तुलनेमध्ये कट ऑफ राहायला पाहिजे होता, परंतु डिफिकल्टी लेवल वाढली, विद्यार्थ्यांची संख्या वाढली, सीटची संख्या वाढली, परंतु 600पेक्षा जास्त मार्क्स पडणाऱ्यांची संख्या कमालीची घटलेली आहे. त्यामुळे यावर्षीचा कट ऑफवरती ड्रास्टिक चेंज होत राहणार आहे. बऱ्यापैकी काही टॉपर्सच्या संख्येमध्ये जर आपण पाहायला गेलं तर अगदी परीक्षा झाल्यापासून संध्याकाळपर्यंत टॉपर्सची संख्या आमचे 720पैकी 715 700 मार्क्स पडणाऱ्या विद्यार्थ्यांची एवढी संख्या असणार आहे, 700च्या वरती असणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या एवढी असणार आहे. अशा प्रकारच्या कोचिंग क्लासचे भारतभर दावे सुरू होत असतात. परंतु यावर्षी मात्र ॲलनचा टॉपर हा 690चा एक स्टुडंट आहे असं त्यांचं म्हणणं आहे आणि 684चा एक स्टुडंट आहे असं त्यांचं म्हणणं आहे आणि 675चा एक स्टुडंट आहे असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे एकंदरीत जवळपास 675च्या वर्षी ॲलनसारख्या एवढ्या मोठ्या संस्थेमध्ये फक्त 3 विद्यार्थी आहेत अशा प्रकारचा अनालिसिस होत आहे. आकाशने 689चा एक विद्यार्थी आहे असं सांगितलंय. PWDनं मात्र PWनं आपल्याला म्हणजे physics wallah नं 660पेक्षा जास्त असणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या 5 ते 10 आहे एवढं असं आपल्याला आतापर्यंत सांगितलेलं आहे. त्याचबरोबर सिकर नावाची संस्था या ठिकाणी सुद्धा 550-600च्या आसपास असणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्यासुद्धा कमालीची कमी सांगितलेली आहे. एकंदरीत या सर्वांचा विचार करायला गेलं तर डिफिकल्टी लेवल ही सर्वात हायेस्ट लेवल राहिल्यामुळे कट ऑफ लेवल हा गेल्या वर्षीचा जो आमच्या बुकमध्ये वास्तविक पाहता आपल्या सर्वांना सर्वात महत्त्वाचा संदेश या निमित्तानं देऊ इच्छित आहे की आपलं एक बुकलेट आहे career making guidance medical admission process गाईडलाईन्सचं वैद्यकीय प्रवेश पत्रिका मार्गदर्शन पुस्तिका या निमित्तानं आम्ही या लॉन्च केलेले आहे. याच्यात जवळपास 2500 प्रती आपल्यासोबत आत्ता सध्यापर्यंत सर्वांपर्यंत पोहोचवण्यामध्ये यशस्वी झालो आहे. <clears throat> यामध्ये आपण सर्व प्रकारच्या गोष्टी देण्याचा प्रयत्न केला आहे. तर या निमित्तानं हे सांगण्याचा उद्देश असा आहे की पहिला आपल्याला यामध्ये डॉक्युमेंट्सची लिस्ट सर्व कॅटेगरीसाठी, म्हणजे त्यामध्ये अगदी ऑर्फन, MKB, hilly area, PWD, त्याचबरोबर जे काही EWS, defence सर्व कॅटेगरीसाठी, SC STचे वेगळे, त्याबरोबर VJ NT 1 2 3च्या साठी लागणाऱ्या डॉक्युमेंटची यादी, इम्पॉर्टंट काही नोट्स यामध्ये आपण दिलेल्या आहेत. त्यानंतर इलिजिबिलिटी क्रायटेरिया सर्व मेडिकल कोर्सेससाठी, प्रवेश प्रक्रियाचं मार्गदर्शन, गव्हर्नमेंट MBBS, private आणि डीम्ड आणि ओपन स्टेट्समधील तेलंगणा, आंध्र प्रदेश, उत्तर प्रदेश, केरळ आणि अशा प्रकारच्या राज्यातला कट ऑफ, त्याचबरोबर एम्स, जिपमर, IFMCबद्दल संपूर्ण इथं इन्फॉर्मेशन, BVSc, त्यानंतर जे काही गव्हर्मेंट BMS, private BMS, त्याचबरोबर डीम्ड BMS आणि BHMSच्या कॉलेजची लिस्ट, BDS government, private आणि डीम्ड यांचे कट ऑफ प्रत्येक राऊंड वाईज, प्रत्येक कॅटेगरी वाईज याच्यामध्ये आम्ही देण्याचा प्रयत्न केलेला आहे. BVScचा कट ऑफ दिला आहे आणि शेवटी आम्ही याच्यामध्ये लागण्यासाठी डॉक्युमेंट्सचे काही प्रोफॉर्मे आहेत की त्यामध्ये प्रोफार्मा जो आहे तो डिफेन्स 3साठी कोणतं सर्टिफिकेट लागेल, डिफेन्स 1 आणि 2साठी कोणतं सर्टिफिकेट लागणार आहे, तो कॅरेक्टर सर्टिफिकेटचा नमुना, अनेक्झर सीचा नमुना, त्याचबरोबर मेडिकल म्हणजे स्टेटस रिटेन्शन फॉर्म पण आम्ही इकडे दिलेला आहे, मेडिकल फिटनेस सर्टिफिकेटचा नमुना यामध्ये आम्ही देण्याचा प्रयत्न करत आहे. त्याचबरोबर फिजिओथेरपीच्या सर्व कॉलेजची यादीसुद्धा याच्यामध्ये दिलेली आहे. आता आपल्याला हे सांगण्याचा उद्देश आहे की हे तुम्हाला हँडबुक मागवू शकता पोस्टाने, त्यासाठी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती तुम्ही फोन करून त्याची किंमत आम्ही 450 रुपये ठेवले, 100 रुपये डिस्काउंट आहे, 350 आणि 50 रुपये पोस्टेज देऊन 400 रुपयात तुम्हाला घरपोच 4 ते 5 दिवसात येईल. बऱ्याच वेळा काय होतं की जो आपण पाठवणारा दिवस असतो तो संध्याकाळचा असतो आणि दुसऱ्या दिवशी सुट्टी वगैरे असते. जे वर्किंग डेज आहेत ते 4 दिवस मॅक्झिमम असेल तर तुमच्या घरपोच ही बुक मिळणार आहे. आता यामध्ये जर तुम्ही स्टडी करायला गेला तर दरम्यान MBBSचा कट ऑफ पाहताना तुम्ही 120 ते 140 मार्क्स कमी म्हणजे कट ऑफ याच्यामध्ये कट ऑफ जे दिलेले आहे त्यातले 120 ते 140 मार्क्स कमी पकडायचे आणि तुम्हाला कोणतं कॉलेज लागते ते बघायचे. BMSसाठी बघायला गेलं तर 150 मार्काचा डिफरन्स राहू शकणार आहे, तो 150 मार्काचा कमी असतील ते कॉलेज तुम्हाला मिळणार आहे असं आपण समजू. एवढा ड्रास्टिक चेंज यावर्षी येणार आहे. या निमित्ताने हे सांगणार आहे की डिफिकल्टी लेवल पेपरची थोडीशी हायर साईडने होते, त्यामुळे बुकमध्ये तुम्हाला ज्यावेळेस ते कट ऑफ 2024 पाहायला जाल त्यावेळेस तुम्हाला अगदी भीती वाटण्यासारखे कट ऑफ आहेत. म्हणजे आपला स्कोअर 450 आहे आणि तिकडे 630ला 40ला कॉलेज मिळाले. त्यामुळे काही काळजी करण्याचं काम नाही. यावर्षी सर्वांना जे रिझल्ट परीक्षानंतर जे रडलेले सर्व विद्यार्थी आहेत ते रिझल्टनंतर मात्र 100% आनंदी होणार आहेत, कारण तुमचा रँक मात्र निश्चित चांगला येणार आहे.
ॲडमिशन हे ऑल इंडिया रँक किंवा स्टेट मेरिट लिस्ट नंबरवरती होत असतं, तुमच्या मार्क्सवरती होत नाही. मार्क्सवरतीच होत असतं, परंतु तुमच्या पुढे किती विद्यार्थी आहेत याला फार महत्त्व असतं आणि हे पर्सेंटाईल तुमचं जे आहे ते चांगलं राहणार आहे. त्यामुळं ज्यांना ज्यांना स्कोर आलेला आहे अशा सर्व विद्यार्थी आणि पालकांना माझ्या बुकलेटमधला 120पासून ते 140पर्यंत कट ऑफ कमी असेल. BMSसाठी आपल्याला BDSसाठी 150 मार्काचा कट ऑफ कमी पकडून आपल्याला कोणतं कॉलेज प्रेडिक्ट होता येऊ शकतं या सर्व गोष्टी आपण पाहू शकणार आहे. त्याचबरोबर आपल्या सर्वांना आपला पेड काउन्सिलिंगसुद्धा प्रोग्राम सुरू आहे. या प्रोग्राममध्ये आम्ही 100% तुम्हाला प्रत्येक डॉक्युमेंट्सचं डिटेल्स, त्याच्या PDFs, त्याचबरोबर सर्व प्रकारचे प्रश्न, प्रत्येक राऊंडचे नियम, कॉलेजची आयडियल जी काही चॉईस फिलिंग लिस्ट आहे आणि तुमच्या मार्क्सनुसार मिळण्यासाठी वेगवेगळ्या राज्यामध्ये कुठे जाता येऊ शकणार आहे, वेगवेगळ्या कोर्सेससाठी ॲडमिशन होण्यासाठी तुम्हाला कॅटेगरीची फीज किती बसू शकणार आहे या संदर्भातलं संपूर्ण guidance, daily updates, link, PDF, डॉक्युमेंटची list, documentation फुल आणि फॉर्म फिलिंगपासून ते चॉईस फिलिंगपर्यंत आणि कॉलेजपर्यंत जाऊन डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनपासून ॲडमिशन कन्फर्म होईपर्यंत आणि जे अप्रोप्रिएट संस्थेकडे भरलेले डिपॉझिट परत मिळेपर्यंत, किंबहुना त्याही पलीकडे तुम्हाला स्कॉलरशिपच्या फॉर्मच्या संदर्भामध्ये तुमचे स्कॉलरशिप तुमच्या कॉलेजच्या अकाउंटवर पोहोचेपर्यंत आपली ही गायडन्सची सिरीज चालूच ठेवण्यासाठी आपल्या पेड काउन्सिलिंग प्रोग्राममध्ये तुम्ही येऊ शकता. एवढंच या निमित्तानं सांगून आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना हा difficulty level, paper difficulty level in 2016 versus 2025, त्याचबरोबर कट ऑफ ॲनालिसिसचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय.